शिर्डीत आलेल्या भक्तांना आता आपल्या मोबाईलला मोफत इंटरनेट सुविधा उपलब्ध झाली आहे. साई संस्थानने स्विफ्टमेल कंपनीच्या माध्यमातून शिर्डीत मोफत वायफाय सुविधा आजपासून सुरू केली आहे. साई भक्तांना आपल्या मोबाईलवर वायफाय सुरू केल्यानंतर या सेवेचा लाभ घेण्यासाठी आपला मोबाईल नंबर टाकल्यावर एक ओ टी पी दिला जाईल, त्यानंतर ही सेवा मिळणार आहे. साईबाबा संस्थान या माध्यमातून दोन उद्देश साध्य करणार आहे. एकतर भक्तांना दोनशे पन्नास एम बी डाटा मोफत वापरायला तर मिळेलच, मात्र तो भक्त साई संस्थांशी जोडला जाणार आहे. भक्तांचा नंबर संस्थांकडे रजिस्टर होणार असून भविष्यात भक्तांच्या सुविधा, सूचना, प्रसिद्धीसाठी याचा उपयोग केला जाणार आहे.
हम लोग कलकत्ता से आए हैं तो हमें अभी मीन्स इन्फॉर्मेशन मिली है कि यहाँ पे वाईफाई फैसिलिटी की अवेलेबिलिटी है। That's why हम लोग ने अभी जस्ट उसको कनेक्ट किया तो ये फटाफट कनेक्ट हो भी गया। बट जब कनेक्ट होने का इसकी स्पीडिंग भी बहुत अच्छी है, जिससे हमें यहाँ की लोकेशन एंड ऑल सब बहुत ईजिली हम लोग को मिल जा रही है। हमें किसी गाइड की एंड हमें किसी व्यक्ति की ज़रूरत नहीं पड़ रही है हेल्पलाइन के लिए। That's why हमें ये फैसिलिटी बहुत अच्छी और बहुत हेल्पफुल लगी।
ही सेवा आजपासून सुरू झाली असून साई संस्थानचे अध्यक्ष सुरेश हावरे यांच्यासह विश्वस्तांनी साईपूजन करून या सेवेचा शुभारंभ केलाय.
विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सदा सज्जनै संस्कृतं सन्नमद्भिः जनामोदतं भक्तभद्रप्रदन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथ. ॐ चंद्रमा मनसो जातचक्षोः सूरजो अजायत श्रोत्राद्वायुष्य प्राणशमुखा अग्निरजायत चंद्रमा अस्वन्दरा सुपर्णो धावते देवी.
आजपासून शिर्डी साई संस्थानमध्ये सर्व भक्तांच्या सोयीसाठी वायफाय सेवा सुरू करण्यात आलेली आहे. ही फ्री वायफाय सेवा आहे, मोफत आहे. ही केवळ संस्थांच्या मंदिर परिसरातच आहे असं नाही, निवासस्थानांमध्येही आहे, प्रसादालयामध्ये आहे, एस टी स्टँडवर आहे आणि असे पंधरा ठिकाणं शिर्डीमधले निवडण्यात आलेले आहेत की जिथे ही फ्री वायफाय सेवा उपलब्ध असेल. त्याच्यामध्ये रेल्वे स्टेशनसुद्धा असेल, सगळी निवासस्थानं असतील. मला असं वाटतंय लांबून येणाऱ्या भक्तांना या सेवेचा खूप चांगला फायदा होईल. कनेक्टिव्हिटी तशी या ठिकाणी पुअर आहे आणि या निमित्ताने खूप मोठा डेटा मंदिराजवळ गोळा होईल आणि हा डेटा जो आहे ही संबंध मंदिराची प्रॉपर्टी असणार आहे. मंदिराचे काही प्रोग्राम्स असतील, काही सूचना असतील, काही इमर्जन्सी इंडिकेशन्स असतील तर ते या सर्व भक्तांपर्यंत पोचण्यासाठी हा डेटा जो आहे हा अत्यंत उपयोगाचा असेल.
दुसरी गोष्ट, जेव्हा आपत्कालीन परिस्थिती असेल तर तेव्हा सर्व भक्तांना काही इमर्जन्सी सूचना जर करायच्या असतील, डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन जर असेल तर तेव्हाही हा डेटा आणि ही वायफाय सेवा अत्यंत उपयोगाची असेल. त्यामुळे एक चांगल्या एका चांगल्या सुविधेला आजपासून परि प्रारंभ झालेला आहे आणि मी या सेवेचं अत्यंत मनापासून स्वागत करतो. भक्तांनी या सेवेचा चांगला उपयोग करून घ्यावा अशी मी सर्व भक्तांना विनंती करतो.
याबरोबरच शिर्डी मंदिर परिसरातील वीस वर्षापूर्वी बसवलेल्या फरशी बदलण्याचे कामही आजपासून सुरू करण्यात आले आहे. दोन फेजमध्ये होणारे हे काम आहे. पहिल्या फेजमध्ये गुरुस्थान आणि मंदिराच्या बाजूच्या फरशी बदलण्यात येणार आहे.
नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. गोविंदाय नमः. हस्तप्रक्षालनं विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. नमस्कार करावा ध्यानमो भव. सर्वान् नमस्कृत्य निर्विघ्नमस्तु. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. तिथिर्विष्णुस्थावारो नक्षत्रं विष्णुरेव च योगस्य करणं विष्णु सर्वं आत्मनः
दुसरा महत्त्वाचा उपक्रम आजपासून जो सुरू झालेला आहे तो मंदिर परिसरातील फ्लोरिंग जे बरंच जुनं झालेलं होतं, तुटफूट त्याच्यामध्ये झालेली होती, असं फ्लोरिंग बदलून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं ज्याच्यावरून पाय घसरणार नाही असा अँटीस्किड ग्रॅनाईट फ्लोरिंग लावण्याचा उपक्रम आजपासून सुरुवात झालेला आहे. दोन फेजमध्ये हे काम असणार आहे. तीस हजार स्क्वेअर फूटचं काम पहिल्या फेजमध्ये असेल जे पंचेचाळीस दिवसात पूर्ण होईल आणि दुसरा फेज जो आहे तो सत्तर हजार स्क्वेअर फुटाचा आहे, त्याचं टेंडर लवकरच फायनल होईल आणि तेही लवकरात पूर्ण होईल.
Rajendra Bhujbal, my news, Shirdi.